नमस्कार मित्रांनो, 2023 संपून आता 2024ला सुरुवात झाली. याच बाबतीत काही ऊसतोड कामगारांनी अशी काही कलाकारी तयार केली आहे, ते पाहून तुम्ही खरंच आश्चर्यचकित व्हाल. मित्रांनो, व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर भरपूर व्हिडिओ व्हायरल होत असतात, त्यामध्ये काही प्राण्यांचे तर काही स्टंटबाजीचे असतात. पण मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत तो आहे कलाकारीचा. पण ती कलाकारी केली आहे ती म्हणजे ऊसतोड कामगारांनी, ज्यांना आपण अडाणी म्हणून हिनवतो. ही कलाकारी पाहून तुम्ही आश्चर्यचकित नक्कीच व्हाल. आपण ऊसतोड कामगारांना अडाणी समजत असतो, पण अडाणी लोकांच्यातही अशी काही कलाकारी दडलेली असते, ती एखाद्या शिक्षित लोकांनाही येऊ शकत नाही. सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ या ऊसतोड कामगारांनी ऊस ट्रॉलीमध्ये भरत असताना असा काही भरला की त्यातून 2024 हा अंक दिसून आला. हे पाहून तेथील सगळेच लोक आश्चर्यचकित झाले, कारण एवढ्या अवघड कामातून एवढी मोठी डिझाईन तयार करणं हे काही सोपं काम नाही, पण ते साध्य केलं आहे ते ऊसतोड कामगारांनी. तर मित्रांनो, या व्हिडिओवर युजर्सनी खूप छान कमेंट केले असून ऊसतोड कामगारांच्या मेहनतीला आणि हुशारीला सॅल्यूट केला असून तुम्हाला ही कला कशी वाटली ते आम्हाला प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा.